नमस्कार, माझं नाव मुस्कान रियाज शेख. मी प्रभाग क्रमांक 19 अ मधून आहे. आमचे उमेदवार दुर्वास परशुराम कदम आहेत.
त्याला घ्या ना काहीतरी खायला, कॅडबरी आणा.
यांनी उमेदवारी यावेळेस उभारलेले आहेत. प्लस त्यांनी रस्त्याची कामं असू देत किंवा गोरगरिबांच्या ज्या काही गरजा असतील त्या सर्व पूर्ण केलेल्या आहेत. प्लस त्यांनी इथं जे काही अडचण असेल लोकांची, बाकी काही असू दे किंवा रस्त्याचं काम असू दे किंवा बाकी दुसरं काही असू दे, त्यांनी सगळी कामं व्यवस्थित पूर्ण केलेली आहेत. ज्यावेळेस या प्रभागाला नगरसेवक नव्हता त्यावेळेससुद्धा त्यांनी खंबीरपणे प्रत्येकाच्या मागे उभारलेले आहेत. कोविडमध्ये त्यांनी प्रत्येकाला मदत केलेली आहे, बाजार वगैरे असं सगळं. आणि इथं तेच उमेदवार निवडून येतील अशी इच्छा आहे.